<laughs>
आता दाखवते बरं तमाशा.
दाखव बरं तमाशा, मी तयारच आहे पाहायला.
कोण आहेस ग आत? ये अशी बाहेर.
कोण आहेस रे आत? ये असा बाहेर.
कोण आहेस ग ती आत? ये अशी बाहेर.
कोण आहेस रे आत? ये असा बाहेर. हा,
मी आहे आश्विनशेट.
हम्म,
आश्विनशेट, तुम्ही कसे माझ्या खोलीत?
कसे आले आणि का आले? उगाच कशाला विचारतेस? तुला ठाऊक आणि यांना ठाऊक. ठरल्याप्रमाणे ते आले.
नाही.
हे पहा, माझं येणं तुम्हाला जरा चमत्कारिक वाटेल, पण
मारा मारा, तुम्ही आता वाटेल ती थाप मारा. तिच्याकडून तुम्हाला होला होच मिळणार आहे.
हे पहा, मी इथे का आलो ते अगोदर सांगतो, मग तुम्हाला हवं तर वाटेल तशी बडबड करा. माझी एक तसबीर तुमच्याकडे आहे, ती घ्यायला मी आलोय, कारण तिची मला जरुरी आहे.
हम्म, असलीच पाहिजे. मलाही आता तिची फार जरूर आहे.
हम्म.
का म्हणाल तर तुमच्या दोघांच्या सलगीची ती साक्ष आहे.
हो.
काय काय म्हटलं आपण? आमच्या सलगीची साक्ष?
हम्म,
अहो आश्विनशेट, तुम्ही इथे कसे आलात? माझ्या खोलीत कसे शिरलात? सगळं सांगा.
हो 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 हो.
अहो ती रडत रडत विचारते, आता तरी सांगा. का सुचत नाही अजून काय सांगायचं ते?
हे पहा, मी इथे का आलो ते मगाशी सांगितलंच. आता आत कसा शिरकाव झाला तर ती तुमची रोहिणी का कोणी आहे ना, तिनं मला आत बसायला सांगितलं.
रोहिणी?
मग बरोबरच सांगितलं, त्यात काय चुकलं? आधीच बेत ठरलेला, त्याप्रमाणे.
अहो,
हा?
हम्म,
अहो अहो, हे येणार यातलं एक अक्षर सुद्धा मला ठाऊक नव्हतं.
बेत काही ठरला नव्हता.
तुला ठाऊक नव्हतं काय हो?
नव्हतं.
तुम्हालाही ठाऊक नव्हतं?
हो, काही ठरलंच नव्हतं.
झालं, दोघांनाही माहित नव्हतं, जुळलं.
हे पहा, या असल्या बोलण्याला काय अर्थ आहे? माझी एक तसबीर तुमच्याकडे आहे, ती मुकाट्याने मला द्या.
तसबीर मिळायची नाही,
ती घेतल्याशिवाय मी जायचा नाही. तसबीर दिली तर ठीकच आहे, नाहीतर
नाहीतर नाहीतर काय कराल हो?
तसबीर दिली तर ठीक, नाहीतर हा पाहिला का जंबिया.
काहीतरी कुरापत काढून मला मारून टाकायचा भेद दिसतो. आणि मसलत आमच्या बायकोनं दिली असली पाहिजे. पाहिला पाहिला तुमचा जंबिया, माझाही दाखवला असता.
हम्म
पण असल्या निसंग बायकोसाठी तुमच्यावर हत्यार उचलण्याची माझी इच्छा नाही.
हम्म.
आणि या तसबिरीची मला तितकी काही किंमत नाही. घेऊन चला तुम्ही तुमची. आणि हो, त्या तसबिरी बरोबर हिलाही घेऊन चला.
मला तरी कुठे राहायचंय तुमच्याकडे? आहे माझा भाऊ, सांभाळील मला.
आहे माझ्या भाऊ, आजची हकीकत लिहून कळवतो ना त्याला, मग पाहतो कसा सांभाळतो ते. काय समजलीस तू? हा मी निघालोच त्या उद्योगाला. हडळ डाकी.
तुम्ही लिहा आणि मीही लिहिते. हे नवरे म्हणजे राक्षस, ब्रह्म राक्षस.